तर नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये परत एकदा स्वागत आहे. काय सांगा, आपला एक घोटाळा झाला आता काय सांगा, लय अवघड झालं राव. आता आपण सनमायकाची ऑर्डर दिली होती आणि दुसरा सनमायका आला. पहा, आपण इथं ह्यो सनमायका लावला होता, हे असं सनमायका लावलेला आहे आणि आपण ऑर्डर दिली होती. त्याच्यानंतर हे पहा कसा आला, हे का अलगच आला. तरी असा सनमायका आला राव. आता काय करावं, आता काय करावं काही कळेना आम्हाला. काय कसं काय करावं आता काही कळून नाही राहिलं, हे असं होतं राव. त्याच्यानंतर आपण लूज पट्ट्याची बी ऑर्डर दिली होती, ते बी पहा कसं बॉक्स आले, ते पहा पुरं फाटलेलं आलं आहे. ते आता हे पहा, हे असं फुटलेलं आलं आहे. हे पहा, हे असं प्रॉब्लेम आला राव. काय आता अवघड झालं आता. आणि हे असा कलर आहे याच्यामध्ये, हे बघू शकता, हे असा कलर आहे. पण आता हे पुरं बॉक्स आहे ना, हे असं आलेलं आहे तुटलेलं. आता काय करावं काही समजून नाही राहिलं. आता हे आपलं सोफा पुरा रेडी झालेला होता, टी व्ही युनिटचं आपलं पूर्ण रेडी झालेलं आहे. पहा पुरं रेडी झालेलं होतं. आता आपल्याला ह्या लूज पट्ट्यात लावायच्या होत्या, पण हे काय हे असं आल्यामुळं आता काय करावं काही समजून नाही राहिलं. काय करावं आता काही समजून नाही राहिलं. असं होतं पहा, तुमच्यासोबत बी असं होतं का कधी कधी? आमच्यासोबत तर दरबारीच होतं काहीतरी, कोणाची लागते आम्हाला काय सांगा. त्याच्यानंतर आपण फेविकॉल सांगितला होता, फेविकॉल बी सगळा फुटला. पहा ह्या पहा, हे थैलीत हे पहा पुरा फुटून गेला. काय म्हणजे हे टीप बी सांगितली होती, हे असं झालं. काय लईच अवघड झालेलं आहे आता आपलं, कसं होईन असं. म्हणजे आज सकाळपासून काही ना काही काही ना काही उलटंच व्हायला लागलेलं आहे. आता काय सांगावं तुम्हाला, आता लय अवघड आहे काम करायचं. आता इकडं पहा, किचनचं पुरं काम झालं होतं आपलं, आणि हे पहा पूर्ण काम झालं होतं. हे इकडं नवीन झालेलं आहे सगळं डार्क लाईट. हे तीन दरवाजे राहिले फक्त, कशासाठी? त्या सनमायकासाठी. आणि त्या सनमायकात नेमका दुसरा आला, असं होतं. आता हे इकडं बॉक्स पण झालेलं आहे पहा, हे पहा, हे बॉक्स पण झालेले आहे. त्याच्यानंतर इकडा बॉक्स पण झालेला आहे कंप्लीट. हे दरवाजे बी झालेले आहे. हे पहा, हे सगळं काम झालेलं आहे. फक्त आता एवढे तीन दरवाजे लावायचे होते. या तीन दरवाजासाठी सनमायका चेंज झाला. आणि आता त्याच्यामुळं काय, आता पुन्हा आम्हाला हे वापस न्यायला लागेल कंपनीला, मग कंपनी बदलून देईन, मग त्याच्यानंतर आता दुसरं येईन, मग चिटकून लागेल. एवढी परेशानी आहे काय सांगा आता. तोपर्यंत तुम्ही फॉलो करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपले, कारण असे रोज रोज आपण व्हिडिओ टाकत राहतो फर्निचरचे. पहिले सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करायला विसरू जाऊ नका. काही असे प्रॉब्लेम असले तर आम्ही तुम्हाला सांगतोय, त्याच्यावर तुम्हाला कळतं काय प्रॉब्लेम येतात फर्निचरमध्ये काय नाही, आहे का नाही. तर चला लवकर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि शेअर करून घ्या.